तर नमस्कार मित्रांनो, आधार पॅनबद्दल एक महत्त्वाची बातमी आहे. जर तुमच्या पॅन कार्डला आधार लिंक नसेल तर तुम्हाला आता हजार रुपये दंड इथं भरावा लागणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, ते दंड कोणाला भरावा लागणार आहे, त्यानंतर तुमच्या पॅनला आधार लिंक आहे की नाही ते कशाप्रकारे चेक करायचे आहे. सर्वात पहिले तुम्हाला ई फिलिंगच्या या पोर्टलची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तुम्हाला इथं यायचं आहे किंवा तुम्ही गुगलवरती जाऊन इथं ई फिलिंग इथं तुम्हाला टाकायचं आहे. तर ई फिलिंग टाकल्यानंतर सर्चवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. पहिली जी लिंक येईल इन्कम टॅक्स, यावरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस दिसेल. तर तुम्ही घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलहून चेक करू शकता. तर इथं आधार लिंक स्टेटस यावरती तुम्ही जे आहे क्लिक करून तुम्ही तुमचे स्टेटस चेक करायचं आहे. तर मी त्यावरती क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर इथं थोडा टायमिंगसुद्धा लागू शकतो. तर जी तुमचं जर पॅनला आधार लिंक असेल तर तुम्हाला हे जे हजार रुपये भरण्याची आवश्यकता नाही. जर नसेल तर तुम्हाला इथं प्रोसेस करून ते तुम्हाला फॉर्म फिलअप करून तुम्हाला हजार रुपयाचं पेमेंट इथं करायचं आहे. तर कोणाकोणाला पंधराशे रुपयेसुद्धा भरावं लागणार आहे. तर इथं आल्यानंतर इथं तुम्हाला तुमचा पॅन कार्ड नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचा आधार नंबर इथं टाकायचा आहे. त्यानंतर आधार नंबर आणि पॅन कार्ड नंबर टाकल्यानंतर इथं व्ह्यू लिंक आधार स्टेटस ते तुम्हाला इथं तुमचा आधार स्टेटस शो करेल. तर मी माझा पॅन कार्ड नंबर आणि आधार नंबर टाकणार आहे. तर मी जसं की आधार नंबर आणि पॅन कार्ड नंबर टाकलेला आहे, तर इथं मला व्ह्यू आधार लिंक स्टेटस असं ऑप्शन दिस येत आहे. तर मी यावरती क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता माझा जो काही पॅन कार्ड नंबर आहे, your pan number is already link to give Aadhaar. तर माझ्या पॅनला जे काही आधार इथं लिंक आहे, तर मला अशा प्रकारचा मेसेज दिसत आहे. जर तुमच्या पॅनला आधार लिंक नसेल तर इथं तुम्हाला प्रोसेसमधून ऑप्शन येईल तुमच्या, त्यानंतर इथं तुम्हाला शो करेल की तुमच्या पॅनला आधार लिंक नाही. त्यानंतर प्रोसेस करून तुम्हाला पेमेंट करायचं आहे. तर पेमेंट ए टू झेड कशाप्रकारे करायचे यावरती प्रो सविस्तर व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर लवकरात लवकर तुम्ही तुमच्या पॅनला आधार लिंक आहे की नाही चेक करून घ्या. Thank you.